नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. गेल्या तीन महिन्यांपासून कासगाव ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक निवडणुकीचे कारण सांगून गैरहजर असल्याचा आरोप कासगावमधील ग्रामस्थांनी केला. कासगाव ग्रामपंचायतीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या भ्रष्टाचारामुळे दोन वर्षात चार ते पाच ग्रामसेवकांची बदली झाल्याचे मत स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केले. त्यातच सध्याचे ग्रामसेवक गेल्या तीन महिन्यांपासून निवडणुकीचे कारण सांगून रजेवर असल्याने ग्रामस्थांची काम होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, कासगाव.
पहिल्यांदा कासगाव ग्रामपंचायतमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यामुळं कुठलाही ग्रामसेवक इथे टिकत नाही. गेल्या दोन वर्षात चार ते पाच ग्रामसेवक झालेले आहेत. त्याच्यामुळं ग्रामसेवक इथे टिकतच नाही कुठलाच. आणि आता जे गगे साहेब आहेत ग्रामसेवक, ते तर इलेक्शनचं कारण देऊन तीन तीन महिने गैरहजर राहतात. लोकांची, नागरिकांची एवढी कामं अडलेली आहेत का एक एक किलोमीटरवर वाडी आमची कासगाव वाडी, तिथून काही आदिवासी लोक ग्रामपंचायतमध्ये फेऱ्या मारतात. त्यांची कामं एवढी अडलेली आहेत, कुणाच्या घरपट्ट्यांची, कुणाच्या पाणीपट्ट्यांची कामं आहेत. आणि मग कारण देतात का वसुली होत नाही. वसुली होईल कशी? ग्रामसेवकच जागेवर हजर नाही तर ग- ग्रामपंचायतची कामं रखडतीलच. नागरिक अक्षरशः त्रस्त झालेले आहेत. तर नक्कीच ग्रामसेवकना याचा जाब सगळे विचारला पाहिजे का तुम्ही का वेळेवर हजर होत येत नाही इथे.